राज्यात 1 लाख कोटींपेक्षा अधिक FDI म्हणजेच थेट परदेशी गुंतवणूक आणत महाराष्ट्राने पहिलं स्थान कायम राखलं आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत दिली. सत्ताधारी आणि विरोधकांच्या नियम २६० अन्वये मांडलेल्या दोन स्वतंत्र प्रस्तावावरील एकत्रित चर्चेला ते उत्तर देत होते.
महाराष्ट्राने आता सगळी आकडेवारी पुन्हा जाहीर झाली आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राने FDI मध्ये पहिला क्रमांक या ठिकाणी पटकावलेला आहे. एप्रिल ते डिसेंबर 23चा जो रिझल्ट आलेला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 1,00,112 म्हणजे 1 लाख कोटी पेक्षा जास्त गुंतवणूक आली आहे. आणि हे महत्वाचं याकरता आहे की त्याच कालावधीमध्ये ज्यांच्याशी आपण स्पर्धा आहे स्पर्धा असं म्हणतो, कर्नाटक 30,219, गुजरात 48,410, दिल्ली 31,361, या तिघांची एकत्रित गुंतवणुकीचा विचार केला तर 1,09,000 कोटी आणि एकट्या महाराष्ट्राची 1 लाख कोटी एवढी गुंतवणूक आली आहे. त्यामुळे निश्चितपणे मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सगळ्या विभागांचं आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो.
राज्यात काही भागात दुष्काळी परिस्थिती असून मराठवाड्यात परिस्थिती गंभीर असल्याच्या पार्श्वभूमीवर पाणीसाठ्याचं नियोजन जुलै महिन्यापर्यंत करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
त्या परिस्थितीचा सामना करण्याकरता आपल्याला येत्या काळामध्ये पाण्याचं नियोजन योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. आता आपण जर बघितलं तर विशेषतः दुष्काळाची जी काही परिस्थिती आहे त्याच्यामध्ये मराठवाडा जो विभाग आहे हा सर्वाधिक मला असं वाटतं आपल्याकरता चिंतेचा विभाग आहे. मराठवाडा विभागामध्ये मागील वर्षी आपल्याकडे 47% पाणीसाठा होता, तो आता केवळ 24% पाणीसाठा आपल्याकडे आहे. राज्याचा जर आपण विचार केला तर राज्यामध्ये मागील वर्षी याच दिवशी 61% पाणीसाठा होता, तो यावर्षी 46% पाणीसाठा आहे. त्यामुळे एक मोठा घट हा पाणीसाठ्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. कल्पना आहे की पहिल्यांदा पिण्याचं पाणी, पिण्याच्या पाण्याची निकड संपवून जर पाणी असेल तर शेतीला पाणी, आणि शेतीचं पाण्याची निकड संपवल्यानंतर उद्योगाला पाणी, असं आपण त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. तर सगळ्या धरणांच्या संदर्भातलं पाणी वाटप जे आहे ते पाणी वाटप आता जुलैपर्यंत याच पद्धतीने करण्यात आलेलं आहे की बाष्पीभवनाचा विचार करून अवेलेबल जे पाणी आहे त्या पाण्यातलं पिण्याच्या पाण्याचं पाणी हे सोडून किती पाणी अवेलेबल आहे त्याच्या आधारावर मग शेतीला आणि त्याच्यानंतर शेवटी आपण उद्योगाला जर उरलं तर पाणी देऊ. ते तलाव आहेत, या तलावाचं डिसिल्टिंग त्यांनी करावं आणि तो गाळ सगळा त्यांनी शेतीमध्ये नेऊन टाकावा. तो गाळ शेतीत गेला तर 2-3 वर्ष शेतीमध्ये देखील आपल्याला रासायनिक खतं वापरावे लागत नाही आणि ॲडिशनल पाण्याची कॅपॅसिटी त्या ठिकाणी तयार होते. तर
जलयुक्त शिवार योजना मोठ्या प्रमाणात हाती घेतली जाईल, असं त्यांनी सांगितलं. महायुती सरकारने 121 सिंचन प्रकल्पांना 99,000 कोटी रुपयांची सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली असून त्यामुळे 15 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. येत्या काळात मागेल त्याला सौरपंप योजनेअंतर्गत 8.5 लाख सौरपंप देण्यात येतील, तसंच सगळ्या उपसा सिंचन योजना सौर ऊर्जेवर आणण्यात येतील, अशी माहिती फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत फीडर सौर ऊर्जेवर आणण्याच्या योजनेअंतर्गत नामांकित कंपन्यांनी 8,000 मेगावॉटच्या निविदा भरल्या असून या योजनेमुळे शेतकऱ्यांना 12 तास वीज उपलब्ध होईल, असं त्यांनी सांगितलं. रोहित्र दुरुस्तीसाठी नवी योजना आणणार असल्याचं त्यांनी सांगितलं. महायुती सरकारच्या काळात 24,000 पोलिसांची भरती झाली असून मराठा आरक्षणासह 17,000 पोलीस भरतीची जाहिरात आज प्रसिद्ध झाल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. सायबर गुन्ह्यांची उकल करण्यासाठी महाराष्ट्राची क्षमता वाढली आहे. प्रत्येक पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ प्रतिबंध कक्ष स्थापन करण्यात येईल, अशी माहिती त्यांनी दिली.